एटी सेवन एन पी एस न्यूज नाशिक चॅनलला शेअर करा लाईक करा सबस्क्राईब करा आज जांभूळपाडा दाभाडमाव या गावातील तरुण युवक त्याचं आज दुर्दैवी निधन झालेलं आहे तरी आज पाच तारीख आहे पाच जुलै आणि इतके आम्हाला अडचण आले का हा मृतदेह इथं स्मशानभूमी षड नसल्यामुळे हे आज आम्हाला आज इथं हे ताटपत्री बांधून त्यांचा दहनविधी करावं लाग लागत आहे तरी पाऊस तर इतका आहे की आम्हाला अडचण म्हणजे भरपूर येत आहे तर आता हे पाऊस उघडतो का हे जळून पडतो आहे याचीच आम्हाला आणखीन खतखत वाटून राहिलेली आहे तरी आम्हाला साधा मृतदेह आणायला सुधार असताना आम्ही कोणत्या तरी परिस्थितीने इथं इथंपर्यंत मृतदेह आणू आणि हे अशा पद्धतीत आम्ही अंत्यविधी करत आहे सांगा बरं या प्रत्येक मनुष्याला जीवनाचा अधिकार आहे जगण्याचा शेवटी मरण्याचा सुद्धा अधिकार आहे त्याची जर ह्याची आवश्यकता होत असेल तर काय उपयोग आहे प्रशासनाला आम्ही किती वेळ सांगून जर त्याची दखल घेत नाही लोकप्रतिनिधी प्रशासन तर मग हे प्रशासन झोपलेलं आहे का लोकप्रतिनिधी झोपलेला आहेत का हे अशी जर मनुष्यावर जर संकट अडचण येत असेल तर करायचं काय आम्ही साध्या माणसाने गावाचे उपसरपंच ज्ञानेश्वर काजीनाथ वाढते माझी एवढीच मागणी आहे का वारंवार आम्ही तक्रारी करून तरी सुद्धा आम्हाला मैशानभूमीची अडचण येऊच राहिले प्रत्येक वेळेस मागे असेच झाले एक मऊत आम्ही अशीच ताडपाळ स्त्री बांधून आणि हे पेटवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्यांनी म्हणजे आमचा विचार न केला मग हे खासदार आमदार झाले त्यांच्याकडं वारंवार आम्ही तक्रारी करून आमचा विचार का बर करत नाही ते असं म्हणजे आमच्या गावात काही तुच्छा मगून समजलंय का त्यांना आम्ही मदत नाही का केली का किंवा काही गोष्टी केल्या नाही का त्यांनी आमची विचार करून हा प्रश्न म्हणजे काय ते करावा आणि मशलभूमी आम्हाला आमच्या गावासाठी देवा रोंगाना ग्रामपंचायत तर्फे जांभूळपाडा गाव आहे ते त्या मार्फत आम्हाला मशालभूमी त्यांनी देव आणि यांची पण आता बघा तुम्ही ताटपट्टी सात ताटपट्टी पण समजा ती पेटून गेली ती आज दोन हजार तीन हजाराची समजा आहे माणूस तर गेलाच पण मग ते ताळपत्रे वगैरे काय सगळ्या पण ते पण जाऊ राहिले हे अवश्यता आम्ही जर मृतदेह आम्ही हे दफन करतोय त्याच्यामुळं मग आम्हाला काही ना काही कोणते ना कोणते परिस्थिती मधून तुम्ही आम्हाला महिशाल भूमी देण्याचा प्रयत्न करावा किंवा ह्या घोर ना तुम्ही हे घोर ना हे एवढ्या जर आम्ही जमिनी खाली जर थपकून राहिलो मग आजपर्यंत आमच्या मैशाल नाही ना मग आम्हाला का मग असे वंचित ठेवत्या असं आणि इतर यांच्या सगळ्या आम्ही ग्रामस्थ सदस्य मुरलीधर गांगळे आणि उपकर पंच ज्ञानेश्वर वारदे यांच्या ग्रामस्थ आहेत आणि त्यांच्याच वतीने आम्ही तुमच्याकडे मागणी परंपरा वारंवार करून तरी तुम्ही आम्हाला काही सहकार्य केलं नाही मग आम्ही काय करायचं कोणाकडे जायचं नाहीच काय ते हे केलं तर आम्ही रस्ता रोख करू नाही तर मग आंदोलन करून आला जातो नाही आम्ही आता तुम्हाला तारीख देणार नाही दिवस देणार नाही आम्ही सर्व गाव गावकरी इथं आहेत आम्ही सर्व अमरून उपोषण करणार केल्याशिवाय आमचा काहीच आता इथे पर्याय नाही आम्ही जर जोपर्यंत आता लवकरात लवकर शेड देणार नाही तोपर्यंत आम्ही वाट बघतोय जर शेड नाही तर आम्ही उपोषणाला बसणार म्हणजे बसणार याच्यात काही बदल नाही पर्यायच नाही ना, ना मग आता उपोषणाला उपोषणाशिवाय उपो पर्यायच नाही कारण का एवढा समजा अधिकार असून सुद्धा जर ते वारंवार अशाच हे करू राहिले खासदार आमदार खण निते मागायच्या मग एवढं तरी आम्हाला सांगा ना तुम्ही परंप म्हणजे परस्पर आम्ही समजा आम्ही याचे पण